नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहीत आहे की आपल्या पराटीवर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर झाला होता जवळपास 2017-18पासून आणि आज तागायत मोठ्या प्रमाणावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसत आहे. आत्ताच आपलं पीक जवळपास संपलेलं आहे आणि पुढच्या हंगामामध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा कमी यावा किंवा अत्यल्प यावा यासाठी आपल्याला काही उपाययोजना करण्याची गरज पडेल. तर आपल्याला माहीत आहे की आत्ताच हंगाम संपलेला आहे आणि या हंगामामध्ये जे काही आपल्या शेतामध्ये काड्या उभ्या असतील त्याचा तुम्ही नायनाट करा किंवा मग शेडरनी त्याचं जमिनीमध्ये बारीक तुकडे करून जमिनीमध्ये घालून द्या. त्याच्यानंतर जेवढे काही धसकटे किंवा किडलेले बोंड असतील त्याचासुद्धा तुम्ही त्याला जमा करून त्याचा नायनाट करा आणि येणाऱ्या हंगामामध्ये जे गुलाबी बोंडअळीचे जे अवशेष असतील त्याचासुद्धा आपल्याला कमी करायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला जे काही जिनिंग मिल्स वगैरे असतील त्याच्यामध्ये कामगंध सापळे लावून तिथेच येणारे जे पतंग असतील त्याचासुद्धा तिथेच नायनाट करावा. आणि जेव्हा हंगाम सुरू होईल त्यावेळेस आपण हंगामापूर्वी लागवड करू नये आणि जेव्हा 60 ते 80 मिलीमीटर पाऊस पडेल त्यावेळेस तुम्ही पेरणीसाठी एक वेळ निवडा आणि त्याच्यानंतर तुम्ही पेरणीला सुरुवात करा. अशा पद्धतीने केलं तर तुम्हाला येणाऱ्या हंगामामध्ये तुमचा जो गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आहे हा तुम्हाला कमी करता येईल. आणि जेव्हा तुमचं पीक जवळपास 45 दिवस झालं त्यावेळेस तुम्ही कामगंध सापळे लावा आणि जेव्हा जेव्हा आर्थिक नुकसानीची पातळी गाठेल त्यावेळेस तुम्ही जे काही लेबल क्लेम इन्सेक्टिसाईड आहेत त्याचा तुम्ही वापर करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या हंगामामध्ये जे गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा कमी करता येईल. धन्यवाद.